अरे दीपक, चला लवकर, कार्यक्रमाला जाणं शहागडला.
हा, उशीर झाला आहे ना.
हा ना, बराच टाइम झाला ना.
ते थोडं माय माग गणगण चालू आईला माहिती आहे.
अरे ते पोर आहे ना, सकाळची चक्रा मारित होते का सर आम्हाला सुट्टी देणार आहे का नाही म्हणून सनी.
हा
दिवाळीचं काय झालं माहिती आहे का मामा? दिवाळीचं पोरायचं म्हणणं होतं की दिवाळीला लागतं सुट्ट्या, आणि मी म्हणलो त्याला की तुम्ही अभ्यासच केला नाही, तुम्हाला कशा सुट्ट्या द्यायच्या आता, असं झालं ते.
हा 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 हा.
नाही पण मग कसं आहे, पोरायला आशा राहते ना का.
अरे त्याला दोन रोज मामाच्या घरी जा वाटतं, फटाके अमकं पालन.
पण मग त्याचा रिझल्ट
पण मग आता मी काय केलं आई, त्याला जीव तोडून शिकवलं मामा आतापर्यंत, बरोबर आहे.
हा, बरोबर आहे ना. हा हा
आणि ते काय दर्शक मला वाटतं की नाही अभ्यासाचा रिझल्ट आला की नाही, मग मी त्याला वेळ द्यायला म्हणलं जर तुम्ही अभ्यासाचा रिझल्ट मला द्याला तर मग तुमच्या सुट्ट्या मनाप्रमाणे तुमच्या 4 दिवस सुट्ट्या, 5 दिवस सुट्ट्या, आणि रिझल्ट जर नाही आला तर मी तुम्हाला फक्त दिवाळीच्या दिवशी सुट्टी देणार.
हा हा हा, 2 दिवस 4 दिवस का होईना. हा हा.
मग त्याचा रिझल्ट कळन कशावर?
हा, मग त्याचा रिझल्ट कळंन कशाहून?
आता त्याचा रिझल्ट तुम्हाला पाहायचा आहे दोघाला
हा मग.
हा हा मग.
पाहायचा आहे.
हा
आता अगोदर तुम्ही हा व्हिडिओ पहा, तुम्हाला रिझल्ट कसा वाटतं मग मला तुम्ही सांगा, आणि तुम्ही जर म्हणले मग व्हिडिओ चांगला आहे, रिझल्ट चांगला आहे, मग सुट्ट्या आपण देऊन टाकू.
हा,
या मामा तुम्ही
चालन चालन. हा,
आता पहा व्हिडिओ.
बाई, पोरं तर लय भारी बोलून राहिले.
अरे एका प्रश्नाचा प्रश्न विचार बरोबर उत्तर देऊ राहिले ना ते, मग अजून कसा रिझल्ट पाहिजे?
तुम्हाला आवडले रिझल्ट दोघाला पण?
हा मग. हा.
हाच व्हिडिओ तुम्हाला बघायचा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि जसं आईला आणि मामाला रिझल्ट आवडला, तुम्हाला जर सुद्धा आपल्या क्लासेसचा रिझल्ट आवडला कमेंट करायला विसरू नका.
आराध्या, मला खूप टेन्शन आलं.
कशाचं ग?
अगं तुला तर माहितीच आहे, आता दिवाळी आली जवळ आणि सर सुट्ट्या पण देत नाही.
हो.
फक्त तुला तर माहितीच आहे किती दिवस देते.
हो.
तर आपण काय करू, परफेक्ट पॉइंट करू आणि सर्वांना एकदा म्हणून बघू.
हो.
तर मला वाटतंय की सर तर ऐक ना आपलं, पण मुलं नाही ऐकायचे.
हो.
मुलं तर म्हणेन तुम्ही किती छोटाले आणि तुमचं काय ऐकायचं.
हो. हो.
तर मग आपण त्यांना एकदा म्हणून बघू आणि मग नाही का त्यांनी जरा आपलं बोलणं मान्य केलं तर मग आपण कुठलं त्यांना सांगून देऊ.
हो.
आणि मला सर्वांना आमचं मान्य आहे का?
सर्वांना माणसं आहे का?
काय ग पण?
आपण आपले जे पॉइंट आहे का ते बरोबर आले की आपण सरांकडे जाऊ आणि सरांना पूर्ण पॉइंट दाखवू आणि मग सरांना जर आवडलं ना सर मग आनंदी होईल. मग सर आपल्याला जितक्या सुट्ट्या पाहिजे तितक्या देऊ शकते.
आता आम्ही सर्व मुलांचे पॉईंट्स चेक करत आहे.
वंडरफुल, आश्चर्यजनक.
चल श्रुती, आता काय झालं आपण ते सगळं सरांना सांगू.
बरं. सर, तुम्ही आम्हाला म्हणले होते की कन्सेप्ट जरा पूर्ण पाठ झाले तुम्हाला जरा सुट्ट्या देईन मी.
तर तुमच्या सगळ्यांचे कन्सेप्ट झाले का तुमच्या दोघींचेच झाले?
सर्वांचे झाले.
तर मी जर आता यांना जर कन्सेप्ट विचारलं तर यांना सांगता येतील उत्तर नक्की?
हो. हो.
की जर तुम्हाला शिकवलेले सगळे कन्सेप्ट परफेक्ट आले तर दिवाळीच्या सुट्ट्या तुमच्या मनाप्रमाणे, आणि जर तुम्हाला कन्सेप्ट एवढी मेहनत मी पण केली शिकवण्यासाठी तुम्हाला जर आले नाही तर दिवाळीच्या सुट्ट्या माझ्या मनाप्रमाणे. Are you really ready? चला सुरुवात करू. आय म्हणजे?
मी.
यू म्हणजे?
तू.
शी म्हणजे?
ती.
वाट म्हणजे?
काय.
वेन म्हणजे?
केव्हा.
वेअर म्हणजे?
कोठे.
हु म्हणजे?
कोण.
वाट म्हणजे?
काय.
वेन म्हणजे?
केव्हा.
शी म्हणजे?
ती.
वाट म्हणजे?
काय.
How much म्हणजे?
किती.
How many म्हणजे?
किती.
वेअर म्हणजे?
कोठे.
वेन म्हणजे?
केव्हा.
हु म्हणजे?
कोण.
आय म्हणजे?
मी.
यू म्हणजे?
तू.
शी म्हणजे?
ती.
वाट म्हणजे?
काय.
दे म्हणजे?
ते.
How much म्हणजे?
किती.
वेन म्हणजे?
केव्हा.
वेअर म्हणजे?
कोठे.
हु म्हणजे?
कोण.
आय म्हणजे?
मी.
शी म्हणजे?
ती.
दे म्हणजे?
ते.
वेन म्हणजे?
केव्हा.
वाट म्हणजे?
वाट म्हणजे काय?
वेन म्हणजे?
केव्हा.
How much म्हणजे?
किती.
वेअर म्हणजे?
कोठे.
ग्रामरचे 8 पार्ट ऑफ स्पीच सांग.
Noun, pronoun, adjective, verb, adverb, preposition, conjunction, interjection.
14च पाठ म्हण रे.
14 1 14, 14 2 28, 14 3 42.
कच काय येतं?
हा.
कच.
KA.
नेचं काय येतं?
DNY.
I म्हणजे?
मी.
यू म्हणजे?
तू.
शी म्हणजे?
ती.
वाट म्हणजे?
काय.
वेन म्हणजे?
केव्हा.
बाळा झोपला होता का रे? मला सांग, how much म्हणजे?
किती.
How many म्हणजे?
किती.
जर 9 वाजून 10 मिनिटं झाले तर इंग्लिशमधून काय म्हणशील?
It's 10 past 9.
9ला 10 मिनिटं बाकी आहे.
It's 10 to 9.
मला सांग, बरोबर 9 वाजले.
It's 9 o'clock.
समोरच्याला जर प्रश्न विचारायचा आहे किती वाजले तर कसं म्हणशील इंग्लिशमधून?
What time is it? What is the time?
दोन प्रश्न महत्वाचे आणि दोन्हीचा पण अर्थ काय होतो की what time is it आणि what is the टाइमचा?
किती वाजले?
किती वाजले. Don't shout म्हणजे?
ओरडू नको.
Don't वरी म्हणजे?
चिंता करू नकोस.
Don't disturb me म्हणजे?
मला त्रास देऊ नकोस.
Don't forget म्हणजे?
विसरू नकोस.
Don't feel shy म्हणजे?
लाजू नकोस.
Don't वरी म्हणजे?
चिंता करू नकोस.
Don't say anything.
काही बोलू नकोस.
Don't tell lie.
खोटं बोलू नकोस.
Don't be silly.
मूर्खासारखं वागू नकोस.
Don't tickle me.
मला गुदगुल्या करू नको.
मला वाटतं या दोघीलाच येतं, बाकीच्यांना पण आलं पाहिजे. तुला विचारतो, don't shout.
ओरडू नको.
Don't worry.
चिंता करू नको.
Don't forget.
विसरू नको.
लाजू नकोस.
Don't feel shy.
काही बोलू नकोस.
Don't say anything.
मला वाटतं की तू किती तुला बाळा?
तिसरी.
मला वाटतं की फक्त याला आणि ती घालायचं सर, मला आणखीन काही मुलांना विचारायचं आहे. ठीक आहे, मी आता या दोघांना विचारतोय की I wake up at 6 AM every day.
मी दररोज सकाळी 6 वाजता उठतो.
मग मी दात घासतो आणि आंघोळ करतो.
I brush my teeth and take a bath.
Take a bath. मग मी शाळेसाठी तयार होतो.
Then I get ready for school.
मी सकाळचा नाश्ता 7 वाजता करतो.
Then I eat my breakfast at 7 a.m.
माझी शाळा 8 वाजता सुरू होते.
My school start at 8 AM.
मला इंग्रजी शिकायला आवडते.
I like to learn English.
माझी शिक्षिका छान शिकवते.
My teachers teaches very well.
वा वा वा, टाळ्या वाजवा एकदा तुमच्या स्वतःसाठी सगळ्यांनी. मला विचारायचे पुढले प्रश्न. हा, तुला तुला तुझं पूर्ण नाव सांग बाळा एकदा.
आराध्य योगेश कचकुरे.
पटापट बोलती तसं, जसं तू आता जनरली क्लासमध्ये बोलती ना पटपट पटपट, तसं आता उत्तर पण द्यायची पटपट पटपट. मदर टंग म्हणजे?
मातृभाषा.
संस्कृती म्हणजे?
कल्चर.
परंपरा म्हणजे?
ट्रॅडिशन.
ओळख म्हणजे?
आयडेंटिटी.
आयडेंटिटी. संवेदनशीलता म्हणजे?
सेन्सिटिव्हिटी.
सेन्सिटिव्हिटी. इमोशनल म्हणजे?
भावनिक.
सोसायटी म्हणजे?
समाज.
लिटरेचर म्हणजे?
साहित्य.
ग्रामर म्हणजे?
व्याकरण.
मला सांग, जर आपल्याला एखाद्याला टायमिंग विचारायचं असेल तर टायमिंगच्या बद्दल दोन महत्वाच्या गोष्टी, त्या कोणत्या?
What is the time? What time is it?
कचं काय येतं?
के.
खचं काय येतं?
KHA.
नेचं काय येतं?
DNY.
तर मग मला सांग तू बाळा, सोन्याला काय म्हणतात?
गोल्ड.
चांदीला काय म्हणतात?
सिल्वर.
पितळाला काय म्हणतात?
पितळ ब्रास.
यार हुशार पोरगे हा, टाळ्या वाजवा आता.
मी याला काय विचारलं माहिती आहे हा प्रश्न? कारण काही लोकांना डोकं तर असतं, पण कधी कळतं माहिती आहे तुला ओम? म्हातारं झाल्यावरती. आणि ते पण कधी कळतं माहिती आहे का? आराध्या, अभ्यास घातल्यावरती नाही, म्हातारं झालं माणूस आणि म्हातारं झाल्यावर टोपी घालतं की नाही, टोपी घालता घालता असं डोक्याला हात लागतो आणि डोक्याला हात लागल्यावर त्याच्या ध्यानात येतं, अरे यार मला पण होतं पण मी वापरलंच नाही.
यूज नाही केलं.
हे कधी कळतं? स्कल म्हणजे?
कवटी.
फोरहेड म्हणजे?
कपाळ.
हेअर म्हणजे?
केस.
आयब्रो म्हणजे?
भुवई.
आयलिड म्हणजे?
पापणी.
आयलॅशेस म्हणजे?
पापणी केस.
आयबॉल म्हणजे?
बुबुळ. बाहुली.
चेहरा म्हणजे?
चेहरा म्हणजे
अरे चेहरा म्हणजे काय? अरे देवा, या चेहऱ्याला काय म्हणतात? थोबाडा काय म्हणतात त्याला? फेस म्हणतात, है ना? नॅचरल म्हणजे?
नैसर्गिक.
सोसायटी म्हणजे?
समाज.
लिटरेचर म्हणजे?
साहित्य.
बर, इयर म्हणजे?
कान.
इयर ड्रम म्हणजे?
कानस पडदा.
चिक म्हणजे?
गाल.
नोज म्हणजे?
नाक.
नॉस्ट्रिल म्हणजे?
नाकपुडी.
चिन म्हणजे?
हनवटी.
माउथ म्हणजे?
तोंड.
लिप्स म्हणजे?
होठ.
टीथ.
दात.
मोर विजडम टीथ.
अक्कलदाढ.
सुळे दाताला काय म्हणतात?
केनाईन.
जीपला काय म्हणतात?
टंग.
टाळूला काय म्हणतात?
पेलाइट.
वेअर म्हणजे?
कोठे.
दे म्हणजे?
ते.
How much म्हणजे?
किती.
How many म्हणजे?
किती.
हू म्हणजे?
कोण.
सोसायटी म्हणजे?
समाज.
लिटरेचर म्हणजे?
साहित्य.
स्वीट ऑइल म्हणजे?
गोड तेल.
ग्राम म्हणजे?
हरभरा.
राईस म्हणजे?
तांदूळ.
शुगर म्हणजे?
साखर.
मिल्क म्हणजे?
दूध.
शेंगदाण्याला काय म्हणतात बाळा?
ग्राउंडनट्स.
चहा म्हणजे?
टी.
बटर म्हणजे?
बटर म्हणजे लोणी.
क्रीम म्हणजे?
मलाई.
चीज म्हणजे?
चीज म्हणजे खवा.
मधाला काय म्हणतात?
हनी.
मोरील काय म्हणतात?
मास्टर्ड.
कॉंग्रॅच्युलेशन म्हणजे?
अभिनंदन.
वेल डन म्हणजे?
शब्बास.
ऑफकोर्स म्हणजे?
खुशाल.
बाय गॉड ग्रेस म्हणजे? Thank गॉड म्हणजे?
ईश्वराची कृपा. ईश्वराचे आभार.
एक्सलंट म्हणजे?
खूप छान.
वा, टाळ्या वाजा. एक्सलंट, टाळ्या वाजा तिच्यासाठी. What an idea.
सुंदर कल्पना.
कॉंग्रॅच्युलेशन म्हणजे?
अभिनंदन.
वेल डन म्हणजे?
शब्बाश.
ऑफकोर्स म्हणजे?
खुशाल.
बाय गॉड ग्रेस म्हणजे?
ईश्वराची कृपा.
Thank God म्हणजे?
ईश्वराचे आभार.
एक्सलंट म्हणजे?
खूप छान.
How joyful.
फार फार आनंदाची बातमी.
How sad.
फार दुःखाची गोष्ट.
Hurry up please.
लवकर लवकर.
For your good health.
तुमच्या आरोग्यासाठी.
What an idea.
सुंदर कल्पना.
फंटास्टिक.
फारच अद्भुत.
Welcome sir.
स्वागत आहे सर.
What a shame.
किती शरमेची गोष्ट.
Very good. पुढचा प्रश्न. हनी म्हणजे?
मध.
मस्टर्ड म्हणजे?
मौरी.
आयर्न म्हणजे?
आयर्न म्हणजे लोखंड.
बाजराला काय म्हणतात?
बाजरी.
फूड म्हणजे?
अन्न.
वॉटर म्हणजे?
पाणी.
लँड म्हणजे?
जमीन.
कोल म्हणजे?
कोळसा.
बटर मिल्क म्हणजे?
बटर मिल्क म्हणजे ताक.
ताक. कड म्हणजे?
कड म्हणजे दही.
इंक म्हणजे?
शाई.
शुगर कँडी म्हणजे?
खडीसाखर.
पेपर म्हणजे?
कागद.
सँड म्हणजे?
वाळू.
कॉर्न म्हणजे?
धान्य.
कॉंग्रॅच्युलेशन म्हणजे?
अभिनंदन.
वेल डन म्हणजे?
शाबास.
सिस्टमॅटिक म्हणजे?
व्यवस्थित.
ॲनालिसिस म्हणजे?
तपासणी.
सोशलिझम म्हणजे काय? कोण सांगते शब्द? कोण सांगतो तुमच्यापैकी? हा, व्हेरी गुड. सोशलिझम म्हणजे?
समाजवाद.
हा, ते दोघं सांगताय. चल, हा याला विचारतो आपल्या वंशला.
समाजवाद.
सिस्टमॅटिक म्हणजे?
व्यवस्थित.
तुझी तब्येत बरी का?
नाही सर.
थोडंसं डाऊन आहे तरी पण सांगतोय, त्यांनी खूप अभ्यास केला. सिस्टमॅटिक म्हणजे?
व्यवस्थित.
ॲनालिसिस म्हणजे?
विश्लेषण.
सोशलिझम म्हणजे?
समाजवाद.
नेसेसिटी म्हणजे?
गरज.
रेफरन्स म्हणजे?
संदर्भ.
इन्व्हेस्टमेंट म्हणजे?
गुंतवणूक.
डिसिप्लिन म्हणजे?
शिस्त.
डेडिकेशन म्हणजे?
समर्पण.
सेन्सिटिव्हिटी म्हणजे?
संवेदनशीलता.
आता मी तुला पुढला प्रश्न विचारणार आहे. मला कोण सांगतं की टॉन्ट मारणं म्हणजे काय? हां.
टोमणे मारणे.
बरं, आर्ग्यू म्हणजे काय? आर्ग्यू, हां.
वाद घालणे.
कंप्लेन म्हणजे?
तक्रार.
इंटरप्ट करणं म्हणजे?
मध्येच बोलणे.
आणि नैराश्य, एखाद्याला जर समजा निराश किंवा नैराश्य आली तर त्याला काय म्हणतात?
फ्रस्ट्रेशन.
फ्रस्ट्रेशन म्हणतात. रिसोर्स म्हणजे काय? रिसोर्स म्हणजे?
साधन.
प्रिपरेशन म्हणजे?
तयारी.
पॉसिबिलिटी म्हणजे?
शक्यता.
ऑपॉर्च्युनिटी म्हणजे?
ऑपॉर्च्युनिटी म्हणजे संधी.
इंटरेस्ट म्हणजे?
आवड.
युजेस म्हणजे?
म्हणजे उपयोग.
विजन म्हणजे?
विजन म्हणजे दृष्टी.
मला जाऊ दे.
Let me go.
मला खेळू दे.
Let me play.
मला बोलू दे.
Let me speak.
मला गाऊ दे.
Let me sing.
मला येऊ दे.
Let me come.
आम्हाला प्रयत्न करू दे.
Let try us.
बरं, मला सांग बाळा, my teacher teaches very well.
माझी शिक्षिका छान शिकवते.
I wake up 6 AM every day.
मी दररोज सकाळी 6 वाजता उठते.
मी दात घासते आणि आंघोळ करते.
I brush my teeth and take a bath.
मला पुढला प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला, लँग्वेजला मराठीत काय म्हणतात?
लँग्वेज म्हणजे भाषा.
बरं, don't hesitate म्हणजे?
संकोच करू नकोस.
Don't bite your nails म्हणजे?
नखं चावू नकोस.
Don't play with fire म्हणजे?
आगीशी खेळू नकोस.
मनावर घेऊ नकोस.
Don't mind.
Don't behave like this म्हणजे?
असं वागू नकोस.
येथे थुंकू नकोस.
Don't spit here.
फालतू बोलू नकोस.
Don't talk, don't talk nonsense.
Don't talk nonsense. मला पुढला प्रश्न विचारायचा आहे, कोण सांगतं ते फाडू नकोस?
Don't tear that.
Very good. ही संधी गमावू नकोस.
Don't miss this chance.
कोणी सांगू शकतं ते फेकू नकोस? हां, Don't throw it away.
Don't throw it away.
वाट पाहत बसू नकोस.
Don't keep waiting.
Very good. नाटक करू नकोस.
Don't do drama.
Don't do drama. त्याला सांगू नकोस.
Don't say anything.
Don't say anything. ओरडू नकोस.
Don't shout.
चिंता करू नकोस.
Don't worry.
Don't disturb me.
Don't, मला त्रास देऊ नको.
मला त्रास देऊ नकोस. तुला पुढला प्रश्न विचारतो बाळा मी, मातृभाषेला काय म्हणतात?
Mother tongue.
Culture म्हणजे?
संस्कृती.
परंपरा म्हणजे?
ट्रॅडिशन.
आयडेंटिटी म्हणजे?
ओळख.
संवेदनशीलता?
सेन्सिटिव्हिटी.
सेन्सिटिव्हिटी. इमोशनल?
भावनिक.
24चं म्हण.
24 1 24, 2 48, 24 3 62, 24 4 96, 24 5 100, 24 6 144, 24 7 108.
29चं म्हण.
29 1 29, 29 दुने 58, 29 1 87, 29 चौक 106, 29 5 145.
ठीक आहे, आता तुम्हाला जवळपास थोडंफार चुकतं, टाळ्या वाजवा आणि बसा. Very good. शेवटचे 2 मिनिटं सगळ्या मुलांसाठी. प्रिय विद्यार्थी पालक नमस्कार. हे शेंद्रा येथील आपलं क्लासेस आहे आणि या शेंद्रा येथील क्लासेसला चालू होऊन जवळपास 1 महिना होऊन गेला पूर्ण. 1 महिन्यात माझं एकमेव इंटेन्शन होतं की पूर्वी काही दिवस आपण क्लासेसवरती कमी लक्ष देत होतो, पण जेव्हा आता लक्ष देतोय तर 100%च लक्ष देतोय. आणि माझं वैयक्तिक हृदयापासून निघलेलं एक वाक्य होतं की गुणवत्तेत सर्वोत्कृष्ट क्लासेस म्हणजे दीपक मास्तर क्लासेस. आता या वाक्याला आपल्याला नुसतं म्हणायचं नाही, तर त्या वाक्याला आपल्याला जगायचं पण आहे, ते दाखवायचं पण आहे आणि त्याचा रिझल्ट पण आला पाहिजे. म्हणून त्याचाच एक छोटासा नमुना म्हणून आपण हा रिझल्ट तुमच्या सर्वांसमोर दाखवतोय.